नमस्कार मित्रांनो, आपले खादाड'स किचनमध्ये स्वागत आहे. आजची रेसिपी असणार आहे अंडा फ्राईड राईस. रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ पाहण्या अगोदर आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा. रात्रीचा भात शिल्लक राहिला आहे, काहीच हरकत नाही, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत अंडा फ्राईड राईस रेसिपी.
कढईमध्ये आपण 2 पळी तेल टाकून घेणार आहोत. गरम होईपर्यंत आपण आता इकडे आपले अंडे फोडून घेणार आहोत. 6 अंडे आपण या आपल्या अंडा फ्राईड राईसमध्ये टाकणार आहोत. 6 अंडे व्यवस्थित फोडून घ्यायचे,
आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित
मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता मीठ मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ आपण टाकून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये कांदा तळून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत आपण हा तळून घ्यायचा आहे. तडतडीत असा आवाज येईपर्यंत आपण ते चांगले जिरंही आणि कांदाही व्यवस्थित तळून झाला आहे. आता आपण त्यामध्ये टमाटर टाकणार आहोत.
आता टमाटरही आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे.
तळून झाल्यानंतर हिरवी मिरची आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित ती सुद्धा तळून घेणार आहोत. व्यवस्थित तळून झाल्यानंतर आपण 1 चम्मच अद्रक लसूणचा पेस्ट त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. थोडा कढीपत्ता आपण यामध्ये टाकून तडतडीत असा झाल्यानंतर तळून आपण आता कढीपत्त्यासकट सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता संपूर्ण आपला हे मिक्सचर तयार झाल्यानंतर आपण या मिक्सचरला व्यवस्थित बाजूला करून घ्यायचं आहे. या आपल्या मिक्सरमध्ये अंड व्यवस्थित टाकून भाजून घ्यायचं आहे. आता संपूर्ण आपलं मिक्सचर हे मिक्स करून घ्यायचं आहे अंड्यासकट. आता हे अंडे व्यवस्थित भाजून झालेले आहे, तयार झालेले आहे. आता आपण यामध्ये राईस टाकणार आहोत आणि तो राईस व्यवस्थित मिक्स करून राईस संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
वरून थोडा हलक्याशा सेंटसाठी आपण बिर्याणी मसाला थोडा त्याच्यात ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित आता तो मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे. अंडा फ्राईड राईस तयार आहे. आपण सर्वजण अतिशय सोपा व घरगुती प्रकारचा हा अंडा फ्राईड राईस घरीच तयार करून त्याचा स्वाद घेऊ शकता. अतिशय सुंदर, अतिशय लज्जतदार हा अंडा फ्राईड राईस असणार आहे.